चंद्रपूर जिल्ह्यात वन्य प्राण्यांचा भय संपतच नाही आहे. दररोज जिल्ह्यातील कोणत्या ना कोणत्या भागातून हल्ल्याच्या घटना समोर येत आहेत. कुठे जखमी तर कुठे मृत्यूची वार्ता कानावर पडते. त्यामुळे आता परिस्थिती अशी झाली आहे की शेतकरी शेतात कामाला जाण्याआधी जीवाची भीती बाळगतो आहे. 10 महिन्यात तब्बल 35 नागरिकांना वाघांच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागला आहे. चंद्रपूर जिल्हा म्हटलं की डोळ्यापुढे येतो तो वाघ आणि वाघांचा जिल्हा. आता तर देशात वाघांची भूमी म्हणून चंद्रपूर जिल्हा ओळखला जातो. मात्र याच वाघांच्या वाढत्या हालचालींमुळे ग्रामीण भागातील नागरिकांना भीतीचं सावट निर्माण झालं आहे. आता परिस्थिती अशी आहे की शेतात जागलीला जाणं म्हणजे मृत्यूला समोर जाणं. रात्री शेतावर थांबणं तर दूरच, दिवसासुद्धा भीतीने शेतात पाऊल टाकायला शेतकरी कचरतोय. रात्री शेतावर जायची हिंमत करत नाहीत. दिवसासुद्धा बायका मुलं घरी ठेवून जाताना मनात भीती असते, परत येऊ की नाही हेच माहीत नसतं. वाघांच्या हालचाली वाढल्याने शेतात काम करणारे मजूरही मिळेनासे झाले आहेत. भीतीमुळे मजूर कामावर जाणं टाळत आहेत. आमच्या गावाजवळ रोज वाघ दिसतो. मजूर नसल्याने शेतातील पिके कापणी थांबली आहे. शासनाने काहीतरी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी पुढे येत आहे. तर दुसरीकडे वनविभागाकडून गस्त आणि पिंजरे लावण्याचे प्रयत्न सुरू असले तरी भीतीचं सावट अजूनही कायम आहे. नागरिकांनी वनविभागाकडे स्थायी तोडगा काढण्याची मागणी केली आहे. वाघांचं संरक्षण महत्त्वाचं असलं तरी माणसाचा जीव वाचवणं हे देखील तितकंच गरजेचं आहे.